भरपूर बहिणींचा हप्ता जो आहे तो बंद करण्यात आला. एकीकडे हप्ता बंद करण्यात आला आणि दुसरीकडे जुलैचा जो काही हप्ता आहे तो सुरू झाला. 1500 रुपये जुलैचे येणे सुरू झाले. तुम्हाला जून हप्त्याचे 1500 रुपये आता नुकतेच मिळाले, बरोबर? हे 1500 रुपये मिळाल्यानंतर आता जुलैचे पण 1500 रुपये सुरू झाले, त्याबद्दल सांगतो. परंतु ज्या बहिणींचा हप्ता बंद करण्यात आला अशा भरपूर बहिणी या सरकारी, हे बघा, सरकारी कर्मचारी होत्या. सरकारी कर्मचारी होत्या तरी पण योजनेचा लाभ घेत होत्या, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये घेत होते. त्यामुळे अशा बहिणींचा हप्ता हा बंद करण्यात आलेला आहे. ज्या काही सरकारी कर्मचारी असतील, चारचाकी वाहन असेल, 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल, अशा बहिणींचा हप्ता आता बंद करण्यात आलेला आहे. हे तुम्हाला पुन्हा सांगण्याची गरज नाही. तर ज्या बहिणींचा हप्ता हा बंद करण्यात आला त्या बहिणी सरकारी कर्मचारी होत्या. ओके, ठीक आहे. ही अपडेट तुम्हाला समजली. आता जुलैचे 1500 रुपये पण सुरू होणार आहेत. याच महिन्यात तुम्हाला जुलैचे 1500 रुपये मिळणार आहेत लाडक्या बहिणींनो. थोडी वाट बघा, अजून जूननंतर अजून 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील.